नमस्कार, सर्वात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडवा विशेष अगदी योग्य नियोजन केलं तर फक्त 45 ते 60 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी अशी ही चमचमीत थाळी बनवतोय. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. आता गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंड आलंच आणि सर्वात आधी आपण त्याचीच तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. बाउलवरती अशा पद्धतीची एखादी चाळण ठेवायची, त्याच्यावरती एखादं सुती कापड ठेवायचं किंवा एखादा रुमाल ठेवायचा. त्यानंतर इथे मी 1 लिटर दही घेतले. दही मी या ठिकाणी विकतचं वापरतेय, तुम्ही घरी लावलेलं वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व दही या रुमालावरती आपण काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व दही मी रुमालावरती काढून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, दह्यामध्ये जे काही पाणी आहे ते जेवढं काढून घेता येईल तेवढं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे या पद्धतीने रुमाल एका ठिकाणी गोळा करायचा आणि अशा पद्धतीने हाताने दाबून यातील जेवढं पाणी काढून घेता येईल तेवढं काढून घ्यायचं. जास्त प्रमाणामध्ये यामध्ये पाणी शिल्लक राहिलं नाही पाहिजे. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने हाताने दाबून पाणी जेवढं काढून घेता येईल तेवढं काढून घ्या. तर इथे पहा, जेवढं दह्यामधील पाणी मला हाताने दाबून काढून घेता येईल तेवढं मी काढून घेतले. आता हे जे पाणी आहे ते आपण फेकून देऊयात. तर इथे जे पाणी निघालं होतं ते मी फेकून दिले. आता जी चाळण आहे ती पुन्हा या बाउलवरती ठेवायची. ज्या रुमालामध्ये दही ठेवले तो रुमाल अशा पद्धतीने घट्ट पिळून घ्यायचा आणि आता याच्यावरती एखादा खलबत्ता किंवा कोणतंही जाड भांडं किंवा जाड वस्तू ठेवायची आणि रात्रभर हे दही आपल्याला असंच ठेवायचं आहे. म्हणजे जे काही उरलं सुरलं पाणी यामध्ये आहे ते सर्व निघून जाईल आणि जसं आपल्याला हवं आहे अगदी बाहेर मिळतो तसा या ठिकाणी चक्का तयार होईल. तर इथे पहा, रात्रभर जे दही मी रुमालामध्ये ठेवलं होतं त्याच्यावरती एक डिश ठेवली होती आणि त्याच्यावरती जाड असा खलबत्ता ठेवला होता. दह्यामध्ये जे काही उरलं सुरलं पाणी होतं ते सर्व निघून गेले आणि अगदी बाजारात मिळतो ना तसाच परफेक्ट चक्का तयार झालाय. तुम्ही पाहू शकता अजिबात याच्यामध्ये पाणी शिल्लक नाहीये. आणि या ठिकाणी मी 1 लिटर विकतचं दही वापरलं होतं, त्यामध्ये बरोबर 250 ग्रॅमपेक्षा जास्त चक्का बनवून तयार झालाय. तुम्ही या ठिकाणी वजनसुद्धा पाहू शकता, 260 ग्रॅम इतका हा चक्का भरलाय. आता याच वजनामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे, त्यामुळे मी वजन करून घेतलंय. तुम्ही हा चक्का एखाद्या वाटीने मोजून घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतलाय. बाउलवरती अशा पद्धतीची एखादी चाळण घ्यायची, ती ठेवायची आणि आपण जसं पुरण वाटून घेतो ना त्या पद्धतीने हा चक्कासुद्धा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चक्का चाळणीने वाटून घेतला की याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत आणि अगदी मार्केटमध्ये मिळतं ना तसंच श्रीखंड तयार होतं, एकदम स्मूथ आणि शायनी, चवीलासुद्धा छान लागतं. आणि खरं सांगू का, मी ज्या पद्धतीने हे श्रीखंड बनवलं आहे ना, चवीला इतकं छान झालं होतं, अगदी विकतच्या श्रीखंडाच्या चवीलासुद्धा मागे सारेल एवढं छान.
तर इथे पहा, जसं आपण पुरण वाटतो तसाच हा सर्व चक्का मी चाळणीने वाटून घेतलाय. आता हा चक्का एखाद्या विस्करने किंवा हाताने छान असा 2 ते 3 मिनटं फेटून घ्यायचा. तर इथे 2 ते 3 मिनटं चक्का छान असा फेटून घेतलाय. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता आत्ताच किती सुंदर आलंय. त्यानंतर आता यामध्ये एक 3 चमचे इतकं दूध घालायचं. दुधाऐवजी तुम्ही दुधावरची जी साय असते ती वापरली तरी चालेल, पण 2 ते 3 चमचे वापरा. त्याचसोबत इथे पहा 260 ग्रॅम इतका चक्का भरला होता, त्यासाठी इथे मी 255 ग्रॅम इतकी पिठी साखर वापरली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पिठी साखरसुद्धा समप्रमाणात घेऊ शकता, पण या ठिकाणी मी पिठी साखर जेवढ्या प्रमाणामध्ये वापरली आहे ते प्रमाण गोडासाठी एकदम परफेक्ट झाले. आणि पिठी साखर तयार करून घेतानाच मी यामध्ये 3 ते 4 वेलचीसुद्धा टाकल्या होत्या, त्यामुळे मी आता वरून यामध्ये वेलची पावडर टाकणार नाही आहे. त्यानंतर आता दूध आणि पिठी साखर जी आहे ती फेटून घेतलेल्या चक्क्यामध्ये आपण एकसारखी मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, पिठी साखर चक्क्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेतली आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे जे श्रीखंड आहे ते आपल्याला आणखी 2 ते 3 मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं फेटून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटापेक्षा 4 ते 5 मिनटं जरी फेटून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो हातानेच फेटून घ्या, विस्करने फेटू नका. हाताने फेटलं ना की एकसारखं फेटलं जातं. आणि या ठिकाणी तुम्ही टेक्स्चर पाहू शकता काय सुंदर आले आणि श्रीखंडाला तुम्ही शाईनसुद्धा पाहू शकता काय मस्त आली आहे. त्यानंतर आता यामध्ये मी काही पिस्त्याचे काप घालणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. आणि यासोबतच मी थोडंसं केसरसुद्धा घातलं होतं, फक्त ती व्हिडिओ क्लिप घ्यायची माझ्या लक्षात नाही, पण नंतर तुम्हाला दाखवते. तर पिस्त्याचे काप घातल्यानंतर आता हे सर्व एकदा आपण एकसारखे मिक्स करून घेऊयात. पिस्त्याचे काप मिक्स केल्यानंतर पुन्हा याच्यावरती आणखी थोडे मी पिस्त्याचे काप घालणार आहे आणि त्यानंतर मी याच्यावरती थोडंसं केसर घातलं होतं आणि तीच व्हिडिओ क्लिप घ्यायची माझ्या लक्षात नाही, पण जेव्हा आपलं श्रीखंड सेट होईल तेव्हा तुम्हाला ते दिसेलच. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हे श्रीखंड सेट होण्यासाठी, थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात. तर इथे श्रीखंड तर आपलं बनवून तयार झाले. आता आपण पुरी बनवण्यासाठी सर्वात आधी पीठ मळून घेऊयात, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत पीठ अगदी छान भिजेल. त्यासाठी इथे मी 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. त्याच वाटीने अर्धी वाटी इतका रवा घेतलाय. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. एक मोठा चमचा कच्चं तेल घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर आता हे सर्व साहित्य पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे मी सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं पीठ मळून घ्यायचं. आपण यामध्ये रवा घातलाय, रवा फुलल्यानंतर पीठ आणखी घट्टसर होतं, त्यामुळे सुरुवातीलाच पीठ मळून घेताना थोडंसं सैलसरच मळून घ्यायचं. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. त्यानंतर आता याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं आणि आता हे तेल सर्व बाजूनी मळून घेतलेल्या पिठाच्या गोळ्याला लावायचं. एक अर्धा मिनिटभर पुन्हा हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आणि झाकण ठेवून पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवूयात.
आणि आता सर्वात आधी आपण कोथिंबीर वडी बनवून घेऊयात, म्हणजे आपली पुढची तयारी होईपर्यंत कोथिंबीर वडीसुद्धा छान स्टीम होईल. तर या ठिकाणी आज कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी बेसन पीठ न वापरता हिरवी मूग डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे, ती वापरणार आहे. तुम्ही या ठिकाणी पिवळी मूग डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. आता भिजवून घेतलेल्या मूग डाळीतील थोडीशी मूग डाळ मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत ही मूग डाळ थोडीशी जाडसर ठेवून वाटून घेऊयात. लक्षात ठेवा, पूर्णपणे बारीक अशी पेस्ट या मूग डाळीची करायची नाही. तर इथे मूग डाळ मी वाटून घेतली आहे, एक बाउल घेतलाय. आता या ठिकाणी मूग डाळ वाटून घेतली आहे, त्याचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवते. थोडीशी जाडसर ठेवूनच ही मूग डाळ मी वाटून घेतली आहे. आता घेतलेल्या बाउलमध्ये ही मूग डाळ आपण काढून घेऊयात. तर इथे वाटून घेतलेली मूग डाळ मी बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि या ठिकाणी तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, पूर्ण बारीक अशी वाटली नाही आहे, थोडीशी जाडसरच ठेवली आहे. आता जी मूग डाळ शिल्लक आहे ती सुद्धा सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे राहिलेली मूग डाळ सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता या स्टेपला यामध्ये इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि थोडंसं आलं घालायचं आणि आता हे सर्व साहित्यसुद्धा मिक्सरला जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं. तर इथे पहा, डाळ थोडीशी जाडसर ठेवूनच वाटून घेतली. आता ही डाळसुद्धा या बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर इथे वाटून घेतलेली सर्व डाळ या बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. आता राहिलेलं साहित्य घालूया. त्यासाठी इथे मी या वाटीने 1 वाटी हिरवी मूग डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातली होती, त्याच वाटीने 2 वाटी कोथिंबीर घ्यायची, 2 मोठे चमचे पांढरे तीळ. पांढरे तीळ वडीमध्ये छान लागतात, त्यामुळे मी थोडेसे जास्तच घातले आहेत. पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे इतकं यामध्ये मी तांदळाचं पीठ घातले. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. आणि 2 चमचे बेसन पीठ. पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा भाजलेली जिरे पावडर घातली आहे. जिरे पावडर नसेल त्याऐवजी धणे पावडर वापरली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि छान असा गोळा तयार करून घेऊयात. यामध्ये थेंबभरही पाणी घालायचं नाही, कारण वाटून घेतलेल्या मूग डाळीमध्ये मॉइश्चर आहे, सोबतच कोथिंबीरीला सुद्धा स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे आहे त्या मिश्रणामध्येच याचा छान असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्स करून घेतले, छान असा गोळा तयार झालाय. त्यानंतर इथे मी एक टीन घेतलाय. आता या टीनला आपण तेलाने ग्रीस करून घेऊयात, म्हणजे सर्व बाजूला तेल लावून घेऊयात. तर इथे या टीनला सर्व बाजूनी मी तेल लावून घेतले. आता यामध्ये जे मिश्रण आपण तयार करून घेतले ते सर्व मिश्रण काढून घेऊयात. तर या ठिकाणी ही कोथिंबीर वडी स्टीम करून घेण्यासाठी तुम्ही एखाद्या मोठ्या ताटामध्ये पसरवून घेऊ शकता आणि कढईमध्ये वडी स्टीम करू शकता. माझ्याजवळ स्टीमर आहे, त्यामुळे मी या टीनमध्ये काढून घेतले. सर्व मिश्रण टीनमध्ये काढून घेतलं की हाताने अशा पद्धतीने प्रेस करायचं.
आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचं. इकडे वडीचं मिश्रण तयार होईपर्यंत स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान उकळलंय. आता जो टीन आहे, जो डब्बा आहे तो स्टीमरमध्ये ठेवायचा, वरून झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती एक 15 मिनटं ही वडी स्टीम करून घ्यायची. 15 मिनटापेक्षा जास्त वेळ लागत नाही, 15 मिनटात छान स्टीम होते. तर इथे पहा 15 मिनटं झाले आहेत. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर एखाद्या टूथपिकने किंवा सुरीने चेक करायचं. तर इथे पहा सुरी मी आतमध्ये घातली आहे आणि एकदम क्लीन सुरी बाहेर आली आहे. पीठ अजिबात याला चिटकलं नाही आहे, म्हणजे वडी आतपर्यंत परफेक्ट स्टीम झाली आहे. गॅस बंद करूया. हा डब्बा बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवूया. तर आता वडी तयार झाली आहे. आता आपण मस्त असा पुलाव तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय तो घालायचा. हा पुलाव बनवण्यासाठी आपण जास्त भाज्यांचा किंवा मसाल्यांचा वापर करणार नाहीये, तरीसुद्धा बनवून पहा, चवीला भन्नाट लागतो. 2 हिरव्या मिरच्या मधून उभ्या चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट जी खलबत्त्यामध्ये बनवून घेतली आहे ती घालायची. आणि आता हे सर्व साहित्य आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा जास्त सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा नाही किंवा करपू द्यायचा नाही. तर इथे पहा कांद्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घेतलाय. आता यामध्ये एक उभा चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा फक्त 1-2 मिनटं परतून घ्यायचा. मौसूद होईपर्यंत टोमॅटो परतून घ्यायची काहीही गरज नाहीये. तर इथे मध्यम आचेवरती 1-2 मिनटं टोमॅटोसुद्धा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा चिरलेला बटाटा आणि 1 वाटी हिरवे वाटाणे घालायचे. आणि आता वाटाणे आणि बटाटासुद्धा या सर्व साहित्यासोबत 1-2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. सर्व साहित्य 1-2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणे पावडर घालायची. आणि या ठिकाणी मी 1 चमचा गोडा मसाला वापरतेय. तुम्ही या ठिकाणी गोड्या मसाल्याऐवजी गरम मसाला किंवा बिर्याणी पुलाव मसाला वापरला तरी चालेल. पावडर मसाले घातल्यानंतर पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा 1-2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. तर मी या ठिकाणी फक्त बटाटा आणि वाटाण्याचा वापर केला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या सर्व भाज्या घालू शकता. तर इथे मी सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ जो बिर्याणीसाठी वापरतो तो 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून एक 20 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, तो तांदूळ घालायचा. तांदूळ घातल्यानंतर तांदूळसुद्धा भाजून घेतलेल्या सर्व साहित्यासोबत मिक्स करायचा. मध्यम आचेवरती 1-2 मिनटं छान असा परतून घ्यायचा.
तर इथे पहा, मध्यम आचेवरती तांदूळसुद्धा 1-2 मिनटं छान असा मसाल्यांसोबत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या वाटीने 1 वाटी तांदूळ मोजून घेतला होता, त्याच वाटीने मी यामध्ये 2 वाटी इतकं पाणी घालणार आहे. पाणी 2 ते 2.5 वाटी इतकंच प्रमाण लागेल, त्यापेक्षा जास्त प्रमाण लागणार नाहीये. जर तांदूळ तुम्ही भिजवून घेतलाय तर 2 वाटी घाला, जर तांदूळ तुम्ही भिजवून घेतला नसेल, धुवून लगेच वापरणार असाल तर 2.5 वाटी पाणी घाला. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य, मसाले, तांदूळ पाण्यासोबत एकदा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवरती हा भात 15 मिनिटं शिजवून घ्यायचा. 15 मिनिटात भात परफेक्ट शिजतो आणि तोपर्यंत तुमची बाकीची तयारीसुद्धा होते. तर इथे मी जोपर्यंत भात फोडणीला टाकतीये तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत आणि या भाजीपासून आपण मस्त चमचमीत कुर्मा भाजी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी फ्लॉवर घेतलाय. फ्लॉवर मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्या. अर्धी वाटी बीन्स घेतले, एक गाजर चिरून घेतले आणि एक मोठा चिरलेला बटाटा. आता या ठिकाणी मी ज्या काही भाज्या वापरतीये त्यामध्ये 4 ते 5 जणांसाठी ही कुर्मा भाजी बनवून तयार होते. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायचं आहे त्यानुसार भाजीचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. आणि एक मोठी वाटी यामध्ये मी वाटाणा घातलाय. आता या सर्व भाज्या एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आहेत. आता भाज्या उकळत आहेत तोपर्यंत आपण या ठिकाणी एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं घेतले ते घालायचं. एक मूठभर हिरवी कोथिंबीर देठासहित घ्यायची, 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या आणि 2 छोटे आल्याचे तुकडे. त्यासोबतच इथे मी पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे खसखस आणि 10 ते 12 काजू अर्ध्या तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते पाण्यासहित यामध्ये घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून आपण वाटून पेस्ट तयार करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत ते घालायचे आणि पुन्हा हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. कांदा कच्चाच वापरायचा आहे, भाजून वापरायचा नाही. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतले, परफेक्ट असं वाटण तयार झाले. आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे पहा, वाटण तयार करून होईपर्यंत भाज्यासुद्धा पाण्यामध्ये छान उकळल्या आहेत. एक 50% इतक्या भाज्या या मी शिजवून घेतल्या आहेत. आता या भाज्यासुद्धा एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊयात, म्हणजे यातील पाणी निथळून घेऊयात. तर इथे भाज्या मी चाळणीमध्ये काढून घेतल्या आहेत. आता आपण मस्त कोरमा भाजी बनवून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही इथे पाहू शकता, मंद आचेवरती फक्त 15 मिनिटात हा पुलाव बनवून तयार झाला आहे. झाकण काढल्यानंतर सुगंध इतका दरवळतोय, अगदी घरभर पसरलाय. आणि तुम्ही इथे तांदूळ पाहू शकता किंवा शिजलेला भात पाहू शकता, शीत न शीत मोकळा झालाय आणि तांदूळसुद्धा अगदी मौसूद शिजलाय. आता याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि थोडासा ओल्या नारळाचा चव घालायचा. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. आता पुलाव तयार झालाय. आता मस्त चमचमीत अशी आपण कोरमा भाजी बनवून घेऊया.
तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी 200 ग्रॅम पनीर चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतले, ते सर्व पनीर यामध्ये घालायचं आणि मध्यम आचेवरती पनीर हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पनीर न तळता वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, पनीर मध्यम आचेवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतले. आता हे तळून घेतलेलं पनीर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे पहा, सर्व पनीर मी एका ताटामध्ये काढून घेतले. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, तेल गरमच आहे. त्यानंतर यामध्ये 4 हिरवी वेलची, 4 ते 5 लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलाय तो घालायचा. एक सेकंदभर हे खडे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलंय ते सर्व वाटण घालायचं आणि आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती हे सर्व वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व वाटण मी तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा यामध्ये मी गरम मसाला घालणार आहे आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याऐवजी तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. पावडर मसाले घातले की मिक्सरच्या भांड्यामध्ये जे थोडंसं वाटण शिल्लक होतं त्यामध्ये मी पाणी घेतले आणि ते पाणी मी यामध्ये घालणार आहे. आणि आता या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत, मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हे सर्व मसाले आपण भाजून घेऊयात. पाणी घातल्यामुळे काय होतं, तेलाचं प्रमाण कमी लागतं आणि पाण्यामध्ये मसाले छान कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित भाजले जातात आणि भाजीची चवही वाढते. तर इथे पहा, पावडर मसाले घातल्यानंतर सर्व मसाला मी पुन्हा तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय. आता यामध्ये ज्या भाज्या आपण शिजवून घेतल्या होत्या त्या घालायच्या, सोबतच तळून घेतलेलं पनीरही घालायचं आणि आता या सर्व भाज्या पनीर मसाल्यासोबत एकदा आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व भाज्या मसाल्यासोबत मिक्स करून 1-2 मिनटं मी छान अशा परतून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी 4 ते 5 लोकांसाठी ही कोरमा भाजी बनवते, त्यामुळे त्या अंदाजाने मी यामध्ये 2 ग्लास इतकं पाणी घालतीये. बाकी तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचं आहे त्यानुसार घालू शकता. तर इथे मी सुरुवातीला थोडंसं पाणी घातले. पाणी घातल्यानंतर सर्व भाज्या मसाले मी पाण्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेणार आहे. सर्व भाज्या आणि मसाले पाण्यामध्ये एकसारखे मिक्स झाले की आता यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आणि मीठ घातल्यानंतर एकदा ही भाजी आपण खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती ही कुर्मा भाजी आपण फक्त एक 8 ते 9 मिनटं शिजवून घेणार आहोत. आपण आधीच भाज्यासुद्धा शिजवून घेतल्या आहेत, त्यामुळे जास्त वेळ ही कुर्मा भाजी शिजवून घ्यायची गरज पडत नाही, कारण मसालेसुद्धा आपण तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत छान असे भाजून घेतले आहेत.
तर इथे पहा, एक 8 ते 9 मिनटं ही कुर्मा भाजी मी मध्यम आचेवरती शिजवून घेतली आहे. रंग कुर्मा भाजीचा तुम्ही पाहू शकता मस्त आलाय आणि त्याचसोबत सुगंधही अगदी घरभर पसरलाय. तर इथे आपली मस्त चमचमीत अशी कुर्मा भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊयात. पण त्याआधी इथे बनवून घेतलेली कोथिंबीर वडीसुद्धा पूर्णपणे थंड झाली आहे. एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता ही वडी आपण कट करून घेऊयात, म्हणजे तळायला सोपी जाईल. तर इथे मी उभे आडवी चौकोनी आकारामध्ये ही वडी कट करून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करून घ्यायची आहे तशी करून घेऊ शकता. तर इथे पहा, उभी आडवी ही वडी मी कट करून घेतली आहे. आता जर तुम्हाला एवढ्या मोठ्या वड्या तळून घ्यायच्या नसतील तर या वडीचे सुद्धा तुम्ही सुरीने कट करून 2 भाग करू शकता आणि 2 भागामध्ये ही वडी तळून घेऊ शकता. तर इथे वड्यासुद्धा मी याच पद्धतीने कट करून घेते आणि लगेच पुऱ्या बनवून घेते, म्हणजे पुऱ्या तळल्यानंतर त्याच तेलामध्ये ही कोथिंबीर वडीसुद्धा तळून घेता येईल. तर इथे पहा, आपली थाळीची पूर्ण तयारी होईपर्यंत पीठसुद्धा छान भिजले. आता एकदा हे पीठ 1 मिनिटभर मी छान असं जोर देऊन मळून घेते. पीठ मळून घेतलं की आता त्याचे पेढ्याच्या आकाराचे आपण गोळे तयार करून घेऊयात. तर इथे मी सुरुवातीला 2 गोळे तयार करून घेतले आहेत. आता याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पुरी तेलावरती लाटली तरी चालेल. मी पीठ लावून लाटून घेणार आहे. त्यासाठी थोडंसं कोरडं पीठ घेतले. आता कोरड्या पिठामध्ये गोळा घोळून घ्यायचा आणि पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना लक्षात ठेवा, जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची, म्हणजे पुरी छान फुलते आणि तेलकट होत नाही. जर पुरी तुम्ही पातळ लाटून घेतली तर ती कडक होते आणि जास्त तेलकटसुद्धा होऊ शकते. तर इथे पहा, मध्यम जाडसर अशी ही पुरी मी लाटून घेतली आहे. याच पद्धतीने दुसरा गोळा बनवला आहे, त्याची पुरीसुद्धा मी लाटून घेते आणि गॅसवर मी आधीच कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. आता या लाटून घेतलेल्या दोन्ही पुऱ्या मी तुम्हाला तळून दाखवते आणि याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्यासुद्धा मी बनवून घेणार आहे. तेल छान कडकडीत गरम झाले. लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची. झाऱ्याने वरच्या बाजूने तेलामध्ये हलकीशी प्रेस करायची. पाहू शकता काही सेकंदातच पुरी छान टम्म फुगली आहे. पलटी करायची, दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घ्यायची. पुरी सतत अलटीपलटी करायची नाही, नाहीतर ती कडक होऊ शकते. एकदा दोनदा फक्त अलटीपलटी करून तळून घ्यायची. तर इथे पहा, दोन्ही बाजूनी पुरी मी छान अशी तळून घेतली आहे. राहिलेल्या पुऱ्यासुद्धा याच पद्धतीने लाटून तळून घ्यायच्या आणि आता याच गरम तेलामध्ये मी लगेच कोथिंबीर वडीसुद्धा तळून घेणार आहे. तर इथे पहा, वड्या मी कट करून घेतल्या आहेत. आता एका वेळी एक 5 ते 6 वड्या मी तेलामध्ये सोडणार आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती वडी वरून सोनेरी रंग येईपर्यंत छान अशी तळून घेणार आहे. तेल छान कडकडीत गरम आहे, त्यामुळे शक्यतो सुरुवातीला वडी तळून घेताना गॅसचा फ्लेम लोच ठेवा. लो फ्लेमवरतीच वडी तळून घ्या, म्हणजे आतपर्यंत छान अशी तळली जाईल. तर इथे पहा, मंद आचेवरतीच वडी मी वरून सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतली आहे. छान खुसखुशीत कुरकुरीत अशा या वड्या तयार झाल्या आहेत. याच पद्धतीने राहिलेल्या वड्यासुद्धा तळून घेते.
तर इथे पुऱ्या झाल्या आहेत, वड्या तळून झाल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता श्रीखंडसुद्धा परफेक्ट सेट झाले. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, मी यामध्ये केसर टाकले पण तुम्हाला दाखवायचं आणि सांगायचं विसरले. तर आत्ता तुम्ही पहा, वरून थोडंसं मी केसरसुद्धा टाकलं होतं. श्रीखंड परफेक्ट तयार झाले. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे पहा, मस्त गुढीपाडवा विशेष आपली पूर्ण थाळी बनवून तयार आहे. मस्त चमचमीत आणि झणझणीत कोरमा भाजी, त्यासोबतच मस्त सुमधुर असं श्रीखंड, चमचमीत असा पुलाव, त्यासोबतच कुरकुरीत अशी मूग डाळीची कोथिंबीर वडी, टम्म फुगलेल्या पुऱ्या, रायता आणि त्यासोबतच लिंबाची फोड. परफेक्ट थाळी आहे. आणि जर तुम्ही वेळेच्या योग्य नियोजनानुसार बनवलं ना तर फक्त तासाभरात ही पूर्ण थाळी बनवून तयार होईल. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, पण तरीही जेवढ्या टिप्स सांगता येतील तेवढ्या टिप्स आणि ट्रिक्स मी यामध्ये सांगितल्या आहेत, जेणेकरून ही थाळी परफेक्ट अशी तयार होईल. तर तुम्हाला आजची ही गुढीपाडवा विशेष थाळी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.